पावसासंदर्भातली बातमी आहे. रत्नागिरीमध्ये पावसानं उसंत घेतली आहे, त्यामुळे सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक नदी असलेल्या खेडमधील जगबुडी नदीची पाण्याची पातळी आता घटली आहे. रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीची पाण्याची पातळी तब्बल 11 मीटरपर्यंत वाढली होती, पण आता या नदीची पाण्याची पातळी 6 मीटरवर आली आहे. हवामान खात्यानं रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट दिलाय. मात्र पावसानं विश्रांती घेतली असून काही ठिकाणी रिमझिम पाऊस सुरू आहे. ज्या भागात पुराचं पाणी शिरलं होतं त्या ठिकाणी अजूनही चिखलाचं साम्राज्य आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक नदी असलेल्या खेडमधील जगबुडी नदीच्या पाण्याच्या पातळीत आता घट झालेली आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की काल 11 मीटर, रविवारी 11 मीटर इथपर्यंत या नदीच्या पाण्याची पातळी गेली होती. मात्र आता या नदीची पाण्याची पातळी सध्याची 6 मीटर एवढी आहे. पाणी पूर्णपणे कमी झालेलं आहे. हवामान खात्याने रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट दिला होता, मात्र आता कालपासून या ठिकाणी पावसाने ओसंत घेतलेली आपल्याला पाहायला मिळते, विश्रांती घेतलेली आहे पावसामुळं. त्याच्यामुळे कुठेतरी आता पूर परिस्थिती पूर्णपणे या ठिकाणी कमी झालेली पाहायला मिळते. ज्या ठिकाणी पूर ओसरला त्या ठिकाणी अनेक रस्त्यांवरती अद्यापही चिखलाचे साम्राज्य आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अजूनही पुराच्या खुणा ज्या आहेत त्या दिसत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामधील सर्वात मोठी ही नदी आहे आणि याच ठिकाणाहून आपण ज्या ठिकाणी आता उभे आहोत त्याच ठिकाणाहून संपूर्ण खेड शहरात पुराचे पाणी साचते, पुराचं पाणी शिरतं. बाजूलाच नारंगी नदीचा संगम देखील आहे आणि नारंगी आणि जगबुडी या दोन्ही नद्यांचं पाणी धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर शहराला पुराचा धोका जो आहे हा पाहायला मिळतो. खेड शहर हाच जो भाग आहे आपण पाहतोय, याच भागातून संपूर्ण पाणी शहरामध्ये शिरतं आणि काल हा संपूर्ण भाग हा पाण्याखाली होता. रेड अलर्ट दिला असला तरी पावसानं विश्रांती घेतलेली आहे. सध्या तालुक्यामध्ये आणि परिसरामध्ये रिमझिम पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपत्ती व्यवस्थापनाचं जे यंत्रणा आहे ती मात्र या ठिकाणी सज्ज आहे. खेडमधील पूरप्रवण क्षेत्र असेल किंवा दरड प्रवण क्षेत्र असेल त्या ठिकाणी प्रशासनाचं विशेष लक्ष या ठिकाणी लागून गेलेलं आहे. काल देखील खेड शहराला पालकमंत्री उदय सामंत असतील यांनी येऊन भेट दिली, सर्व पाहणी केली. मात्र आज या ठिकाणी संपूर्ण पूर परिस्थिती ओसरलेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश सह चंद्रकांत बनकर, News18 Lokmat, Khed Ratnagiri.
वर्ध्याच्या आलोडा बोरगाव मार्गावरील पूल पहिल्याच पावसात वाहून गेलाय. त्यामुळे आलोडा बोरगाव मार्गावरील 5 ते 6 गावांचा संपर्क तुटला. तर शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी जाताना इतर मार्गाने जावं लागतंय. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात परवड होतीये. प्रशासनानं किरकोळ उपाययोजना करत मार्ग रहदारीसाठी खुला केलाय. मात्र किरकोळ उपाययोजना नको तर कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी शेतकरी करतायत.
जळगाव जिल्ह्यातल्या बहुतांश भागामध्ये सोमवारी दिवसभर अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टरवरील पिकं पाण्याखाली गेली आहेत. शेतकरी हवालदिल झालाय. जळगाव तालुक्यातील कानळदा, भोकर, शिरसोली यासोबतच अनेक गावांमध्ये अतिवृष्टीमुळे नाल्यांना नद्यांचं स्वरूप आलं आणि जळगाव तालुक्यासोबतच चोपडा आणि अमळनेर या तालुक्याला देखील अतिवृष्टीमुळे मोठा फटका बसलाय. कापूस, मका, केळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जळगावात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सातपुडा पर्वतरांगात सुद्धा मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरलेत. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले वडरी मध्यम प्रकल्प हा देखील पूर्ण क्षमतेनं भरल्यानं तो सध्या ओसंडून वाहतोय. मराठवाड्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून पावसानं चांगली हजेरी लावली आहे. फक्त पावसाळ्यात प्रवाहित होणारा वेरूळचा धबधबा आता प्रवाहित झालाय. वेरूळ लेणीच्या डोंगर माथ्यावरती असलेल्या म्हैसमाळ परिसरात पाऊस चांगला झाल्यामुळे वेरूळ धबधबा 2 दिवसांपासून प्रवाहित झालाय. आधीच पर्यटनाच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या वेरूळ लेणीवर स्थानिक पर्यटकांची आता गर्दी आणखी वाढतीये.